हाय फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे रविवार आणि आज मी देवबाप्पाच्या दर्शनाला आली आहे.
हं. कोणतं मंदिर माहिती आहे तुला? ज्योतिबाचं.
हा, ज्योतिबाचं मला माहीत होतं, मला माहीत होतं.
कोणतं? हां, पण लक्षात नाही है ना? हं.
इथं आता प्रसाद मिळतो, तर आपण आता प्रसाद घेऊया.
का?
आता आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही दुसऱ्या देवबाप्पाला चाललोय.
हा आमचा गुलवल्य रुसून बसलाय,
हो, दिसतोय जसा तसा नाही येतो बिलकुल.
रुसून बसलाय तो. का रुसून बसलाय आरोही, जरा सांग.
त्याला पुढं बसायचं होतं आणि जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा आता कुठेतरी जात होतो ना, तेव्हा एक तास तरी आम्हाला लागला असेल. येताना जाताना पण तोच, येताना पण तोच. आणि आता हट्ट के- केवढा हट्ट करतोय बघा आता पुढे बसायला, नुसतं पुढे बसायचं असतं.
आणि त्या दिवशी ती बसलेली पुढे येताना आणि जाताना.
पण ते मी गारगोटीमध्येच बसलेले. गारगोटीमधनं आम्ही भाजी आणायला जातो तेव्हाच बसलेलो नुसतं.
बरोबर.
हा कोणता रोड आहे ग?
हा रोड ना पाटगाव रोड. पाटगाव म्हणजे आपण मागच्या वेळी गेलेलो डॅम बघायला
हा मी कोल्हापूरला जाताना ना ब्लॉग बनवलेला बघ, तेव्हा पण मी हा रोड फ्रेंड्सला दाखवलेला.
दाखवलेला आणि आपण ते डॅम बघून आलेलो.
हा आणि
तर आरोहीचा ना अजून एक व्हिडिओ आहे, अं, त्यामध्ये आम्ही अं, पाटगाव डॅमचा शूट केलेला आहे, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता.
हा हा आणि मी कोल्हापूरला जाताना पण एक ब्लॉग केलाय, तो पण तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला मी हाच रोड दाखवलाय जाताना.
हम्म.
आणि इथे ना आंब्याची आणि फणसाची खूप सारी झाडं आहेत, मग मी तुम्हाला ते दाखवते. आंबा आणि फणस दाखवते मी तुम्हाला.
काजूचे पण, काजू, जांभळ, करवंद, करवंद
काजू, हा मी बघितलंय काजूचे. हा काजूचे झाड मी बघितलंय बघ, आपण आधी गेलेलो बघ डॅमला.
हा त्याच त्याच व्हिडिओ मध्ये आहे.
हा नाही आपण डॅमला गेलेलो. हा तुम्ही मी डॅमला गेलेलो तो पण व्हिडिओ बघा, कारण की त्याच्यामध्ये मी तुम्हाला काजूची झाडं दाखवलेली आहेत.
तोच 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 व्हिडिओ ना त्यामध्ये. हा आणि करवंद पण मस्त ना करवंद.
हा त्याचा चेहरा बघ, त्याचा चेहरा बघ.
<laughs> खूप गर्दी आहे, आहे की नाही?
माझी नदी होती ना,
अहो काय काम चालू आहे वाटतं मंदिराचं.
कुठं आहे नदी? तर मी आता देव दुसऱ्या देवबाप्पाच्या दर्शनाला आली आहे आणि हे देवीचं स्थान आहे.
चला.
आणि इथं थोडं काम चाललंय ना, म्हणून मी जास्त शूट नाही केलेलं, कारण की इथं काम चाललंय, फरशा लावतात ना ते.
हो हो मंदिराचं काम चालू आहे थोडं, है ना? काय झाड आहे जबरदस्त मोठं आहे झाड.
अरे बापूच बोलू दे मला. अरे हा हा
तुला माहिती आहे आरोही, त्या पारंब्या आहेत त्या, त्यांना ना झोका घ्यायचा असतो. झुझू करायचं.
मला झोकाच घेता येत
तुला दाखवतो ना, चल चल दाखवतो, चल इकडे इकडे या साईडला, तू इथून जवळ आहे. हे हे बघ, हे समोर धर, धर इथं पकड, ते दे पुढचे पुढचे.
ते.
हा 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 असं धरायचं नसते बाळा, दाखव दाखवतो.
चव बघायची, चांगली लागली तर खा, नाही का तर
हे ना असे असं धरायचं असतं असं, आणि ना असा असा झोका घ्यायचा असतो.
हे बघ.
हा हे बघ, हे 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 पडशील ना आरोही. ती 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 त्या साईडची आहे मोठी. हा हा
अरे येत आहे माझ्या हातात
धर ना, घे बघ झोका.
कसं भाई पडायचंय.
अगं नाही पडत, किती घट्ट असते माहिती आहे का ते. तुला पाक घेऊन दाखवलं बघ. थांब दोन मिनिटं थांब. कसं कसं घ्यायचं?
आता पा आता आता पा झोका घेणार आहे आता आणि पा मला शिकवणार आहे.
अहो हळू हा. बघ बघ कसा घेतला झोका, बघ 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 बघ, असा असा झोका घ्यायचा असतो. चल घेता येईल तुला, घेता, धर तरी हात.
धर याला, धर याला, धर नुसतं तू धर, तू धर, तू हा तू घे.
घट्ट पकडायचंय.
दोघं दोघं नको, दोघं नको, इकडे इकडे.
त्याला नाही म्हणाल आजी ह्या साईडला.
तिला धरा
धर.
घट्ट धर, <laughs>
चल चल चल, राहू दे राहू दे सोड. तसा घेतला तरी बस झालं. तू धर. हम्म.
घट्ट धरा गुरु.
वर धर, वर धर, वर धर.
मजा आली ना आरोही?
चला.
अगं एवढ्याशाला नाही धरून चालणार, मोठ्याला धरायचं असते.
पण तिकडं आहेत ना मोठे, पण त्याला मला हातच पोचत नाहीये. इथं आहेत की मोठे.
चल आता करवंद घेऊ. ये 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 दीदी ये. बघ मावशी करवंद आहेत.
बहीण का तोंड
ते बघ बंद.
हा काढा त्याचा फोटो.
खाली बस, घे हातात त्या पानामध्ये. मावशी त्या पानात द्या,
लहान देते
हातात घे ना आरोही तुझ्या.
बाळा असा पसा कर. हा हा ऐकू तू काढ.
वा चल ये, एक खाऊन दाखव ना. बघ कसं आहे. आ, <laughs> कसं आहे, गोड नाही आंबट आहे?
गोड आहे.
कुठलं गोड असणार, कुठलं अवघड.
हो हो बरोबर.
सगळीच गोड गोड नसते बाबा.
होय, चार घालायची चार.
मस्त आता भजी भेटली गरम गरम. आता आपण चला आता ह्याला खाऊया.
कुठं खायचं माहितीये काय? झाडाजवळ बसून, झाडाच्या खाली.
हा मला आवडतं खूप, मला खूप आवडतं.
हम्म हो <laughs> चला आज काय फुल एन्जॉय आहे आरोहीचा.
हा
हम्म तुला कांदा भजी आवडतात की मिरची भजी?
हम्म.
दो हा दो
धू, धू.
कांदा दोन्ही
जरा एक एक मिनिट हा धू देत.
नो बाबा. हम्म, चला.
चला दोन्ही
दोन्ही.
तिथं काजूची बाग आहे.
आणि उद्या तर माझा फुल एन्जॉय आहे.
काजूची बाग वरती आहे, वरती बघा तिथं.
हम्म.
हे बघा इथं जवळ आहे.
ते बाई, इथं आहे का इथं जा- त्याला करवंद नाही त्याला.
आहेत आहेत आहेत, कच्ची आहेत पण. हे बघ करवंद, हे बघ करवंद,
पानाला छोटी छोटी लागली आहेत बघू.
दाखवू बोट लावून.
हे बघ हे बघ, ते बघ करवंद, हे हे हे. हा हा हो आतमध्ये काळी आहेत,
हं ते बघ, ते आतमध्ये काळी आहेत बघ, आतमध्ये आहेत काळी, दोन दिसले मला.
दोन दिसलीत. घेऊया काय स्मिता?
घे की मम्मीला घ्यायला
हा काळीच. ती ही बघ, ही बघ दिसले, ही बघ, ही बघ.
काळी बघ ती काळी काळी काळी.
अरे ही खाऊन दाखवा मला जरा, खाऊन बघ कशी आहेत.
ए बघ अगं गोड असते, गोड असतं.
हळूहळू हळू किती काटे असतात त्याला. दाखव दाखव दाखव, पाण्यासकट आहे,
वाव वाव पाणी सगळं आलं.
पाण्यासकट आलं. खाऊन दाखव. वाव मस्त.
एक मिनिट, पिशवी कोण पकडणार?
मम्माकडे दे ना.
हे बघ
ओ
पानाला पुस.
आतमध्ये सगळा चीक आहे.
ठीक आहे, थांब ना, पुसे थांब. चल.
नाही आतमध्ये आहे.
आ, नाही नाही खायचं असतंय तसंच. बघ वाव
कलर दाखव.
हे थोडस गोड आहे जरापेक्षा,
वाव होय ना.
थोडा आंबट
हा ते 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 बघ ना.
बघा येतोय काय?
हे बघ, पूर्ण चीक बाहेर येतोय.
हॅलो हॅलो, येतोय आवाज?
हो, वाव मस्त. खा, थांब थांब काढे.
तुम्ही कोणत्या स्मशानमध्ये आणणार आहात?
हम्म, चल खा. तो ना चीक येतोय त्याचा.
थोडं आंबट.
मस्त आहे ना? तुला माहिती आहे का इथे सगळं असंच मिळतंय. चल खाऊ मी पण.
तू खाऊन तरी बघ. हम्म.
हम्म, आंबट आहेत.
मी तुम्हाला आता काजूची पण झाड दाखवते.
झाड नाही बाळ, बाग आहे, बाग मोठी.
बाग. हो हा हा सारखी झाड आहे तिथं काजूची.
स्मिता तू इथं थांब हा. ही सगळी ना काजूची बाग आहे. ह्या साईडनं चल,
मला मला काजू खूप आवडतात.
इकडे इकडे इकडे, ह्या साईडला आहे गुरु. हे काय सगळे काजूच आहे ते, पण आता काजू काढलेले आहेत वाटतं आरोही.
हे बघ.
काजू नाही आहेत.
होय, एक पण काजू दिसत नाही.
हां
नाही असेल की एखा एखादा असेल.
बघूया आहे का. आहे आहे आहे.
कुठे कुठे कुठे?
तो बघ, तो बघ येलो कलरचा.
आ!
हा काय, हा काय, हा बघ.
अरे हा हा हा, दिसला दिसला दिसला.
वाव, <laughs> काजू आम्हाला मिळाला स्मिता.
एक काजू एवढे मोठे असतात. आणि ते बघ वरती काय ग्रीन कलरचं, ते पण छोटे छोटे काजू आहेत का?
हे हो, ग्रीन कलरचे ते वरती काजू नाहीत, बिया आहेत त्याच्या.
हा, अच्छा.
वाव, हे सगळं काजूची आहे ना बाग आरोही,
मुंग्या चालल्या त्या.
होय.
काजूची बाग आहे. हे बघ.
वाव. असेल की अजून एक काजू असेल. हे बघ तिथं एक बघ, बघ तिथे एक आहे.
हा काजू.
हे बघ, एक खालीच आहे बघ. हे काय काजू.
वाव, मस्त ना.
मला काजू खूप आवडतात, मी नुसते खाते.
चला आता आपण ना, आता आपलं फिरून पण झालंय आणि आता आपण खाऊया जरा.
हे बघ, इथे खाली पण पडलेत बघ.
हो,
इथं पाऊस झालेला आहे मोठा, त्यांनी त्यांनी जमीन ना ओली आहे म्हणून आम्ही आता गाडीत जाऊन खाणार आहे मस्तपैकी.
बसायला जागा नाही ना आपल्याला,
होय, बसायला जागा नाही इथं.
सगळं ओलं आहे.
आता आम्ही भजी खातोय, मिरची भजी.
अगं मिरची असेल आरोही, खाली मिरची. <laughs> हो, साईडचं साईडचं खा, साईडचं खा, म्हणजे तुला तिखट नाही लागणार. तुला माहित ना मधी मिरची असते ते.
दिसलेलं का मला? बघा. तर आता आमचं मस्त खाऊन झालंय आणि आता आम्ही शेणगावच्या दत्त मंदिरात निघालोय आणि तिथलं तुम्हाला जे लोकेशन आहे ते तुम्हाला खूप आवडेल. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट ते दाखवते.
दत्त मंदिरात पोचलो आहे आणि हे बघा दत्त मंदिर आणि ह्याच्या खाली काहीतरी आहे, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. मी तुम्हाला आता डायरेक्ट दाखवते. आणि हे बघा इथे खूप सारे आंबे लागले आहेत बघा या झाडाला.
वाव, मस्त ना रे.
मी दगड असलं तर खरंच पाडले असते आंबे.
अरे खाली किती पडले ते पिकून, पिकलेले आंबे सगळे बघ, सगळे हे झाले आहे की नाही.
होय, ते पाऊस. होय, येताना बघते मी दगड भेटला तर.
कुठे आहे?
अगं
ओ खारुताई, गुरु पळू नका, खेळायला आलेत त्या, खेळायला आलेत, छोट्या छोट्या आहेत.
स्वच्छ पाणी.
दर्शन घेऊन झालेलं आहे आणि तुमचं सरप्राईज मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा किती शांतता वाटतीये, किती शांतता वाटतीये बघा इथं.
चांगलं नाही वर करू नको. लांब पाया पडून.
मस्त आहे ना, खूप छान ना.
हो. आणि मग तुम्हाला काहीतरी सांगणार होतीस ना?
हा अगं हे ना दत्त मंदिर आहे ना शेणगावचं, तर तुला माहीत आहे बाळूमामांची आणि त्यांचे गुरु कोण? मुळे महाराज. तर त्यांची भेट ना ह्या मंदिरामध्ये झालेली, पहिल्यांदा ते भेटलेले ह्या मंदिरामध्ये. ह्या मंदिरामध्ये ना मुळे महाराज येऊन बसलेले आणि बाळूमामा बकरी चरायला आलेले इथं. आणि इथं पाणी प्यायलासाठी, बकऱ्यांना पाणी पिण्यासाठी इथं आणलेलं आणि त्यांची पहिली भेट इथं दत्त मंदिरामध्ये झालेली.
मस्तपैकी आमचं देवदर्शन झालेलं आहे आणि सुट्टी फुल एन्जॉय करते मी आणि एन्जॉय करतच राहणार आहे. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye friends.